Shree swami samarth, Shri Gurudev Datta. स्वामी भक्तांनो, तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आता पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबर 14 तारीखला दत्त जयंती येत आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी खास आपल्याला ही गोष्ट करायची आहे, ते म्हणजे मी माझा स्वतःचा अनुभव सांगते की कोणी कुणाचं ऐकलं आहे किंवा कुणाचं सांगितल्याबद्दल मी करते असं काहीच नाही. माझा स्वतःचा मी अनुभव तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर धारणगाव खडक दत्त देवस्थान येथे दत्त जयंतीच्या दिवशी खूप मोठा कार्यक्रम होतो. खूप म्हणजे बरंच मोठा कार्यक्रम होतो. खूप लाखो लोकं तिथं येतात आहे. त्या दिवशी तिथं रुद्राक्ष वाटप करतात. ही काही साधारण रुद्राक्ष नाही आहे. ह्या रुद्राक्षमध्ये खूप काही मोठं महत्त्व आहे. ते मोठं महत्त्व म्हणजे 7 दिवस जिथं पारायण चालू असतं त्या पारायणमध्ये तिथं अभिषेक केलेले हे रुद्राक्ष आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश असं 3 रुद्राक्ष तिथं दिले जातात. त्या रुद्राक्षामध्ये असं आहे की आपल्या घरात कोणतंही अडीअडचण असो, काही असो, कोणतं काम होत नसेल तर रखडलेलं असेल तर ते रुद्राक्ष धारण करताच म्हणजे जवळजवळ 4 महिन्याच्या आतच आपलं सर्व कामे पूर्ण होणार आहे. आणि हे माझा स्वतःचा अनुभव आहे, माझ्यासोबत झालेलं आहे. मागच्या वर्षी आम्ही सहज गेलो होतो दत्त जयंतीच्या दिवशी, पण त्या दिवशी तिथं हा रुद्राक्ष आम्ही 200 रुपये देऊन घेतला आहे. त्या घेतल्या घेतल्या आम्ही सगळ्यांनी घरच्यांनी धारण केलं. आमचं खूप मोठं काम रखडलं होतं, ते होतच नव्हतं, पण ते घातल्या घातल्या 4 महिन्याच्या आतच आमचं ते काम मार्गी लागलं आणि घरामध्ये सुख शांती सगळं व्यवस्थित चालू आहे. कारण आमच्या घरात वारंवार अमावस्या किंवा पौर्णिमा आले की खूप काही भांडणं, विनाकारण खर्च, असं खूप काही अडीअडचणी येणार. मग ते आता काहीच असं होत नाही. म्हणून आम्हीसुद्धा डिसेंबर 14 तारीखला दत्त जयंतीच्या दिवशी धारणगावला जाणार आहे. आणि तुम्हाला शक्य होत असेल तर नक्की तुम्ही पण जावा आणि त्याचा लाभ घ्या. एकदा धारण करून बघा तुम्ही ते रुद्राक्ष, तुम्हाला स्वतःला कळेल. कारण वाईट तर काही होणारच नाही, 100% चांगलंच होणार. तुमचे कोणतेही अडीअडचणी असो ते लांब होणार आहे आणि सुख, शांती, समृद्धी, आयुष्य, आरोग्य सर्व काही तुम्हाला भेटणार आहे. ही माझी 100% गॅरंटी आहे. दुसरं कोणी सांगतं याच्यावर माझा विश्वास नाही, पण माझं मी स्वतःचं तुम्हाला अनुभव सांगितलेले आहे. आणि माझे व्हिडिओ फक्त मी स्वतःचा अनुभवलेला असेल तरच मी टाकते. बरेच दिवस मी व्हिडिओ टाकले नव्हते. आता डिसेंबर येत आहे, दत्त जयंती येत आहे, म्हणून मी हा खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तिथं आम्ही धारणगावच्या इथं 11 गुरुवारचे संकल्प केला होता. मग 11 गुरुवार पण आमचे झाले आता. मग आता आम्ही डायरेक्ट दत्त जयंतीच्या दिवशी जाणार आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलेलो नाही. मग तेव्हा रुद्राक्ष खास घेण्यासाठी आणि दत्तगुरूंच्या दर्शनासाठी आम्ही तिथं जाणार आहे. शक्य होत असेल तर तुम्ही पण नक्की जावा, दर्शनाचा लाभ घ्या आणि रुद्राक्ष धारण करा आणि तुमचा अनुभव जे काही असेल मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
परमेश्वर हा जगी.
करा.